छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुका आहे आणि या पैठण तालुक्यातली मोसंबी फार प्रसिद्ध आहे. या पैठण तालुक्यामध्ये मोसंबीची न्यूसेलर ही जात मोठ्या प्रमाणात लावली जाते, परंतु अलीकडच्या काळामध्ये काही शेतकरी आता काटोल गोल्डकडे वळलेले आहेत. हे शेतकरी काटोल गोल्डकडे का वळलेले आहेत याची तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण घेणारच आहोत. परंतु दुसरं वैशिष्ट्य असं आहे की मी ज्या शेतामध्ये उभा राहिलो आहे त्या शेतामधली जी मोसंबी आहे पिकल्यानंतर अनेक दिवस गळत नाही, तर ही फळगळ या शेतामध्ये का होत नाही, नंबर एकचा मुद्दा. आणि नंबर दोनचा मुद्दा, न्यूसेलर सोडून हे शेतकरी काटोल गोल्ड या मोसंबीच्या वाणाकडे का वळत आहेत, या दोन मुद्द्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोसंबीसाठी तुमचा तालुका फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. या मोसंबीमध्ये न्यूसेलर ही व्हरायटी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात घेतली जाते. तर तुम्ही ही न्यूसेलर सोडून, तुमच्याकडे पूर्वी होती न्यूसेलर, पण ही न्यूसेलर सोडून तुम्ही काटोल गोल्ड या मोसंबीच्या वाणाकडे कसं काय वळले?
हो, पंचवीस तीस वर्षापासून आम्ही मोसंबीच्या बागेमध्ये आहे.
हां,
वडिलांपासून पण आणि आम्ही पण मोसंबीमध्ये आहे.
हम्म,
आता आमच्याकडे आज घडीला सध्या चार प्लॉट आहे, तर त्याच्यामधला एक न्यू सेलर आहे आणि तीन काटोल गोल्ड आहे.
हां,
तर दोन हजार एकोणावीस साली पाच वर्षापूर्वी आम्ही काटोल गोल्ड ही नवीन व्हरायटी लावण्याचा निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपण हा प्रयोग करून पाहू, यशस्वी झालो तर ठीक, नाही तर आपण मग न्यू सेलरच चालवून देऊ.
हां, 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 हां,
पण ज्यावेळेस आम्हाला असं कळलं की न्यू सेलरमधल्याच पुढची जी व्हरायटी आहे समजा ती काटोल गोल्ड आहे, तर त्यावेळेस आम्ही प्रादेशिक फळ संशोधन केंद्र काटोल इथून आम्ही काटोल गोल्डचे रोपं आणले आणि दोन हजार एकोणावीस साली आम्ही त्याची लागवड केली.
हां, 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 हां,
तर त्याच्यामध्ये आम्हाला एक जाणवलं की झाडाची ग्रोथ ही एकदम चांगल्या प्रकारे होती, तिचं पान मोठं आहे, त्याच्यामुळे अन्नद्रव्य घेण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म, हम्म, बर,
त्याच्यामुळे जी फळ फळाची ज्यावेळेस क्वालिटी ती सुद्धा एक नंबर चकाकीची आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे आम्ही चौथ्या वर्षी ज्यावेळेस आमचा माल आला, म्हणजे आता साधारण आपण पाच वर्षी पुढं फळ चालू करतो घेण्याचं, पण चौथ्या वर्षी झाड इतक्या चांगल्या प्रमाणात आपण डेव्हलप झाली होती की त्यावेळेस आम्ही माल धरला आणि जवळपास चारशे पंच्याहत्तर झाडामध्ये वीस टन माल त्यावेळेस निघाला.
हम्म, हम्म, हम्म,
आणि पाचव्या वर्षी तेच झाडं जवळपास ह्याच वर्षी म्हणजे छत्तीस टन माल निघाला. म्हणजे साधारण एक झाड सत्तर ते ऐंशी किलोपर्यंत आज गेलं पाचव्या वर्षी.
बर, बर.
आणि याची साधारण माझ्या मते म्हणजे शास्त्रज्ञांच्या किंवा विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार एकशे पंचवीस किलोची याची कॅपॅसिटी आहे.
तुमच्याकडे काटोल गोल्डची किती झाडं आहेत आणि न्यूसेलरची किती आहेत?
काटोल गोल्डचे आमच्याकडे जवळपास अठराशे झाड आहे आणि न्यू सेलरचे पाचशे झाड आहे.
हां, हे आता आपण ज्या बागेमध्ये उभा आहेत ह्याचं वय काय आहे ह्याचं
हो, याचं आता सहावं वर्ष चालू आहे.
आणि अंतर काय लागवडीचं
याचं साडे सोळा बाय साडे सोळा असा आम्ही प्लॉट केलेला आहे.
फुटा फुटामध्ये?
हो,
आता तुम्ही काही नवीन पण लागवड केलेली आहे, नवीन लागवड कोणती आहे?
नवीन लागवड आमची एक काटोल गोल्डचे आम्ही दोन केलेले, एक वर्षापूर्वीचा एक आहे तो चौदा बाय चौदाचा एक आहे, आणि एक आता आम्ही आत्ता एक लेटेस्ट म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी जो लावला त्याचा अठरा बाय दहा लागवडी आम्ही केली.
हां, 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 बरं, मग अठरा बाय दहाकडे कसं का वळले तुम्ही?
अठरा बाय दहा आकडे म्हणजे साधारणतः सात आठ दहा वर्षानंतर किती आपण नाही म्हणलं तर बागेतले झाडं एक दोन एक दोन जातात दरवर्षी, तर तो अंतर मॅच करण्यासाठी आणि मशागत सुलभ होण्यासाठी म्हणजे माल आपला कधी पण बाहेर निघला पाहिजे मोसंबीचा, त्याच्यामुळे अठरा बाय दहा आकडे आम्ही वळलो.
हां, हम्म, हम्म, बर, ओके ओके. आजची जी तारीख आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता हा बघा तुम्ही एकदम चांगला फुटला आहे बगीचा, सहा वर्षाचं झाड आहे हे आणि एकदम बघा तुम्ही प्रत्येक फांदीवर फुलांची संख्या तुम्ही पाहू शकता किती एकदम फार मोठ्या प्रमाणात फुलं लागलेली आहेत. न्यूसेलरचं फळ आणि काटोल गोल्डचं फळ यामध्ये काय फरक आहे का?
न्यू सेलरचं जे फळ असतं हे साधारण थोडं कमी साईजचं आणि कमी असं थोडं आकाशल्यावाने आपल्याला दिसतं.
हां.
त्याचे साल जास्त प्रमाणात कडक पण असते.
हां.
आणि जे काटोल गोल्डचं जे फळ असतं याला येल्लोश आणि गोल्डन शायनिंगमध्ये ते येतं आणि ते येत असताना त्याची साल एकदम पातळ असते, पण खाण्यास म्हणजे त्याच्यापेक्षा इतकं चविष्ट आणि गोड एकदम, स्वीटनेसला एक नंबर व्हरायटी.
हां. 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 बर. म्हणजे शुगर पर्सेंटेज जास्त आहे याच्यामध्ये.
हो, आणि रस पण जास्त आहे.
मग आता पण मग पातळ साल म्हणल्यानंतर ट्रान्सपोर्टेशनला टिकणार नाही ना?
टिकतात, इतका पण पातळ नाही की लगेच खराब होईल.
नाही ना?
हो,
कारण बरेचसे लोक काय म्हणतात, साल पातळ असले की मोसंबी टिकत नाही काय?
तसं काहीच नाही.
आणि उत्पन्नामध्ये काय फरक आहे का?
उत्पन्नामध्ये निश्चित फरक आहे. न्यू सेलरपेक्षा काटोल गोल्डमध्ये निश्चित उत्पन्न मला जास्त अनुभव आलेला आहे त्याचा.
हां.
न्यू सेलरचा आता एक माग माग आमच्या वडिलांच्या काळातला एक जो बाग होता तो बाग बघत असताना आम्ही बघितलं की तो पन्नास कि पंचेचाळीस पन्नास किलोच्या वर कधी गेला नाही ते झाड, पूर्ण त्याचं लाईफ कंप्लीट झालं, चोवीस पंचवीस वर्ष झाली त्याला.
हां. हां. हां.
पण आज हे पाचच वर्षात ज्याची कॅपॅसिटी साठ सत्तर किलोपर्यंत चालली आणि मला वाटतं अजून एक दोन वर्षात आठ नऊ दहाव्या वर्षी एकशे पंचवीस किलोचं त्याचं जे टार्गेट आहे ते निश्चित पूर्ण करेल.
हां. हां. बरं. हां. तुमचं असं म्हणणं आहे का की न्यूसेलरपेक्षा काटोलगड भविष्यामध्ये चांगला राहील?
भविष्यात तो चांगला राहणार जे, त्याच्यामुळेच आम्ही पहिला पाचशेचा प्रयोग केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्याकडेच तेराशे झाडं वळलो आणि न्यू सेलरचा आम्ही नॉर्मल एकच प्लॉट ठेवला, कारण की आम्हाला त्याचा अभ्यास करता यावा म्हणून आम्ही एक प्लॉट तो ठेवला.
वा. हां. बर. हां. बर. शेतकरी बंधूंनो, आता फुटलेला आहे हा, आपल्याला फुलं दिसत आहेत. बऱ्याच शेतकऱ्याला उत्कंठा असेल की ह्याची फळं कशी दिसतात ते. तर मी गेल्या हंगामामधले जे त्याचे काही फोटो आहेत त्याचे फळांचे ते पण स्क्रीनवर टाकणार आहे. त्यामुळे आपल्याला अंदाज येईल की ह्याची फळधारणा क किती प्रमाणात होते, फळाचा आकार कसा आहे, फळाचा रंग कसा आहे. याच्यावरून आपल्याला निश्चित कळेल की काटोल गोल्ड जे आहे त्याची जी फळं आहेत ते निश्चितच म्हणजे आकर्षक अशी फळं आहेत आणि ग्राहकाला ते पसंतीला पडतील अशीच ती फळं आहेत. तर आता दुसरा एक मुद्दा होता की काटोल गोल्डचं तुम्ही सांगितलं की आता तुम्ही न्यूसेलरपेक्षा चांगलं आहे बाबा व्हरायटी. न्यूसेलर पण म्हणजे चांगलीच काय बा ही नाही, परंतु त्यामधलं इम्प्रूव्हमेंट आहे न्यूसेलरमधलं, काटोल गोल्ड म्हणजे इम्प्रूव्हमेंट आहे.
हो, बरोबर. हो.
आता दुसरं मला सांगितलं तुम्ही की आमची फळ गळ लवकर होत नाही, तर गेल्या वर्षीचा काय अनुभव तुमचा फळगळविषयी?
हो, आम्ही ज्यावेळेस ऑक्टोबरमध्ये बाग पकडला होता त्यावेळेस, तर त्याच्यानंतर साधारणतः आमचा जवळपास चौदा म्हणजे डिसेंबर चोवीसमध्ये आमचा तो उतरला त्यावेळेस.
हां. हां. हां.
तर जवळपास त्याचा का कालावधी जर आपण बघितला बारा डिसेंबर तर साडेतेरा महिन्याचा तो कालावधी होता. तर त्याच्यामध्ये मध्यंतरी पाऊस काळा मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे मराठवाड्यामध्ये किंवा संभाजीनगरमध्ये आपण बघतो की फायटोथोरा रूट नावाचा जो काही आजार होता मोसंबीचा रोग, तो मोठ्या प्रमाणात आला आणि प्रत्यक्ष पूर्ण बागा जवळपास नव्वद टक्के खाली आले.
हं. हं. हां. रोग आहे, रोग. हां. हां.
पण हा बाग जो होता त्यावेळेस डॉक्टर संजय पाटील साहेबांनी सुद्धा व्हिजिट केला आणि त्यावेळेस त्यांनी बघितलं की इथं कुठलीच प्रकारची गळ नाही, तर ते सुद्धा आश्चर्यचकित झाले होते आणि त्यांनी पण हेच विचारलं की याला नेमकी तुम्ही काय केलं.
हां. हां. बर. हां.
आम्ही वर्षातून फक्त ज्यावेळेस बाग ता तानर सोडतो त्यावेळेस फक्त एकदाच मशागत करतो.
हां. साधारणतः कोणत्या महिन्यात होत असेल ते?
ते साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, समजा डिसेंबरमध्ये
मशागत करता म्हणजे काय करता?
मशागत करतो. म्हणजे फक्त आम्ही मध्ये जो काही भाग आहे आपला हा जो पट्टा आहे आपण यालाच फक्त रोटा मारतो.
हा पट्टा. हां. कशासाठी?
आपल्याला इथं साईडला खतं भरायचे असतात दोन्ही साईडना. सेंद्रिय आपले जे सेंद्रिय खत असेल, शेणखत असेल, पोल्ट्री खत असेल, आपण ते साईडला पूर्ण त्या चाकीत भरतो आणि नंतर त्याच्यावर एकदा परत रोटा मारून ते झाकून टाकतो.
हां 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 हां
ते झाकून टाकल्यानंतर आपण मग ज्यावेळेस आपण फ्लडिंग पाणी चालू करतो बाग फोडण्यासाठी, तर त्याचा निश्चित त्याला चांगल्या प्रकारचा फायदा होतो.
हां हां
आणि त्याच्यानंतर पूर्ण जी मेहनत मेहनत आहे म्हणजे पूर्ण माल उतरूस तर परिपक्व बारा महिन्याचा झाल्यानंतर सुद्धा आम्ही तो कंटिन्यू ब्रश कटर त्याच्यामध्ये मारतो.
हां हां हां
त्याच्यामध्ये कुठली प्रकारची अंतर्गत मशागत करीत नाही, त्याला खुरपत नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही, फक्त ब्रश कटर.
म्हणजे जे खुरपत नाही, निंदणी करत नाही किंवा विडी साईड मारत नाही, फक्त ब्रश कटरने ती तुमचं जे तण आहे ते तोडून तिथंच मल्चिंग करता.
हो, तिथंच तिथंच मल्चिंग.
बरं.
आपण बघू शकतो की इथं त्या प्रकारचे आपण ब्रश कटिंग यावेळेस सुद्धा केलेली आहे. म्हणजे याला तर आपण कधीच हातच नाही लावला आता लोक.
नाही नाही आता मला एक सांगा तुम्ही, आता तुमचा जो हा जो पट्टा आहे इथून समजा ही लॅटरच्या थोडी एक फूट पलीकडे आणि ही खाली बसा ना, हे इथं तुमचा हा किती फुटाचा पट्टा असेल हा?
हो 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 हो, हा अंदाजे तरी समजा आता सात आठ फूट आठ फूट आहे समजा.
म्हणजे आठ फुटामध्ये तुमची मशागत नाहीच कुठलीच, फक्त तुम्ही गव गवत जास्त आलं तर मग ही ब्रश कटिंग करून तुम्ही ती मल्चिंग करताय.
नाहीच, कशीच कशीच मशागत नाही तुमच्या साईडने. हो, मल्चिंग करतोय.
हां, ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या झाडाच्या इकडे चार फूट आणि इकडे चार फूट तुमचं या पट्ट्यामध्ये कुठलीही मशागत नाही.
हो, तिकडे चार फूट नाही.
आणि तुम्ही वर्षातून एकदा मशागत रोटा मारता तर हा पट्टा कितीचा आहे हा तुमचा?
हो, हा आठ फुटाचाच आहे, ते आठ फूट आणि हा आठ फूट.
हा पण हा आठ फुटाचाच आहे. बाकीचे जे शेतकरी आहेत ते मोसंबीमध्ये मशागत किती प्रकारची कोणती कोणती करतात आणि कधी करतात ते सांगा जरा.
हो, बाकीचे शेतकरी साधारणतः तणनाशकाचा मोठ्या प्रमाणात वापर करतात.
ओके,
गवत आलं का तणनाशक मारणे किंवा घरचं जर लेबर असलं तर खुरपून घेणे, कारण की त्यांना असं वाटतं की बाग म्हणजे असा एकदम निर्मळच पाहिजे, त्याच्यामुळे पण त्याचा फटका बसतो.
बर, ओके, हां, बर,
आणि बाकी छोटे ट्रॅक्टर आज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्याला वाटतं की आपण त्याची मशागत करू, बाग चांगला होईल त्याचं.
हां हां हां. मग ती मशागत ट्रॅक्टरने कशी करतात? आडवी उभी करतात का?
हो, करतात शेतकरी आडी उभी कर सगळे लॅटरल सगळे गोळा करून पूर्ण आडी उभी मशागत करतात.
आडवी. मग त्याच्यामुळे काही मुळं बिळं तुटत असतील ना?
मुळ्या तुटतात आणि बुरशी वाढते मोठ्या प्रमाणात.
तर अतिमशागतीमुळं उघड्या मुळ्या पडतात किंवा तुटतात, त्याच्यामध्ये काही बुरशी असेल, काही जीवाणू असेल, ते घुसून त्याला काय होत असेल परिणाम?
हो, त्याच्यामुळे आता आपण बघतो की फायटोपथोरा रोग सारखा जो हे झाला का झाला तर बुरशी आपण जागी केली ती, त्याच्यामुळे तो वाढला.
हां हां, बर बर, हां
त्याच्यात परत आता मंगू सारखा आहे, त्याच्यावर पण आपण काय करतो की नियंत्रण न करता मोठ्या प्रमाणात काय होतं, कधी कधी शेतकरी काय करतात, काही मोठे शेतकरी फार मोठं गवत एकदाच वाढून देतात आणि एकदाच तणनाशक मारतात आणि ते दोनशे एम एलच्या प्रतीनं मारतात, डोस वाढवतात, त्याचा फटका निश्चितच झाडावर बसतो.
हां हां, डोस वाढवतात. हां
आणि आपण बघतो की जिथं तणनाशकाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला तिथले झाडं तर लवकर जाणारच आहे आणि माल फळधारणा जी असते ते झाड फळधारणाच करत नाही का, तर शेती जमीन जी ती पूर्ण कडक होऊ लागली.
हां, बर, हां, बर. पण तुम्ही आता हे मधला जो पट्टा आहे ब्रश कटरने तण तोडता म्हणजे कापता आणि तसेच जागेवर हे होत येतात, तर वर्षातून किती वेळेस तुमची ब्रश कटिंग होत असेल?
हम्म. हो, आमची तरी साधारणतः बारा महिन्यामध्ये जवळपास सहा वेळेस ब्रश कटिंग होती, सहा ते आठ वेळेस.
ती जी जा जागेवर झोपलेलं जी तण आहे ते वाळत असेल, त्याचं खत तयार होतं का?
हो, वाळतं ना, खत तयार होतं. हे काय आपण इकडे बघू शकतो, ते ब्रश कटिंगच केलेलं आहे आपण त्याचं निश्चित प्रकारात.
हां हां, बर. तर हां
आणि त्याच्यावर आपण चालून जरी बघितलं तर किती ते भुसभुशीत जमीन झालेली ते आपल्याला दिसू शकतं.
हां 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 हं. शेतकरी बंधूंनो, ह्याचं एक मी थोडं शास्त्रीय कारण तुम्हाला सांगतो की ज्या भागामध्ये तुम्ही मशागत केलेली नाही, हा समजा मोसंबीचा जवळचा पट्टा आहे, ते जे तण येतात ते तण वारंवार ब्रश कटिंग करून तिथंच झोपवली जातात, म्हणजे त्याची मल्चिंग केली जाते, आच्छादन केलं जातं आणि त्याचं परत खत पण तयार होतं. त्याचा पण फायदा पिकाला होतो, त्या जमिनीला होतो. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस ते तण वाळतात त्यावेळेस त्याच्या मुळ्या हळूहळू सुकू लागतात आणि ते जागेवरच त्याचं खत तयार होतं आणि जमिनीमध्ये असंख्य पोकळ्या तयार होतात, असंख्य पोकळ्या. आज तुम्ही जर गवत उट उपटलं तर त्याच्यावर हजारो मुळं असतात आणि ते मुळं हळूहळू कुजल्यामुळं तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये आपोआप मशागत केल्यासारखा भास होतो, कारण त्याच्यामध्ये तेवढ्या प्रमाणात सच्छिद्र जमीन तयार होते आणि या जमिनीमध्ये सर्वात जास्त जलसंवर्धन पण होतं. जमीन मऊ असते, सच्छिद्र असते, त्यामुळं वरचं पावसाचं पडलेलं जे पाणी आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये मुरतं, जिरतं आणि तुमच्या भूगर्भामध्ये शोषलं जातं. ज्या जमिनीमध्ये जास्त मशागत केली जाते त्या जमिनीमध्ये मात्र किती पाऊस पडला तर ते जास्त प्रमाणात मुरत नाही, ते भूपृष्ठावर वाहून शेताच्या पलीकडे जातं. दुसरे एक वैज्ञानिक तुम्हाला कारण सांगतो की आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो आणि मातीवर संशोधन करणारे जगामधले जे चांगले चांगले शास्त्रज्ञ आहेत तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर वाचवायचा असेल तर तुमची जमीन झाकून ठेवा. काय होतं, हा जो सेंद्रिय कर्ब आहे हा <clears throat> मातीच्या कणापेक्षा हलका असतो आणि त्यामुळे तो मातीच्या वरच्या स्तरावरच असतो तो. आणि तो काय होतं, आपण मशागत जर ज्यावेळेस करतो त्यावेळेस माती भुसभुशीत होते आणि मोठा पाऊस होईल त्यावेळेस तो मातीच्या वरचा कणाबरोबर तो वाहून जातो शेताच्या बाहेर. म्हणजे तुमची जर सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये जास्त असेल तर ती जमीन सुपीक समजली जाते, तुमचं उत्पादन पण वाढतं.
बरोबर.
तर हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ज्या उन्हाळ्यामध्ये विशेषतः आपल्याकडे ऊन जास्त असतं, त्या उन्हामुळं हे जे सेंद्रिय कर्ब असतो म्हणजे आपण काळी कचरा कुजवल्यानंतर त्याचं खत तयार होतं आणि त्या खतापासूनच सेंद्रिय कर्ब तयार होतो.
हो.
तर तो जास्त उन्हानं त्याचं विघटन होतं आणि वायूच्या स्वरूपात तो हवेमध्ये मिसळून जातो, वातावरणामध्ये तो विलीन होतो आणि तुमचा सेंद्रिय कर्ब कमी होतो. आणि तुमचं इथं फळगळ न होण्याचं किंवा उत्पादन जास्त येण्याचं कारण इथंच दडलं आहे. कसं दडलं आहे ते, तुम्ही इथं मशागत करत नाही, म्हणजे माती भुसभुशीत करत नाही, तो पाण्याने वाहून जात नाही.
हो.
दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमची जी तणं आहेत ते निंदून घेत नाहीत, वखरणी करत नाहीत किंवा विडीसाईड मारत नाहीत, तणनाशक मारत नाही, तर तुम्ही बा पाच सहा वेळेस वर्षातून ते कट करता आणि जागेवरच अंथरून देता, म्हणजे त्याची मल्चिंग तयार होते, आच्छादन तयार होतं, म्हणजे तुमची जमीन झाकून राहते.
येस. बरोबर.
म्हणजे सूर्यप्रकाशापासून उन्हापासून तुमची जमीन झाकून राहते आणि त्या झाकून राहिल्यामुळे तुमचा सेंद्रिय कर्ब उडून जात नाही. आणि दुसरी गोष्ट काय आहे याच्यामध्ये, बाहेरच्या देशामध्ये जी जास्त अंतरावरली पिकं आहेत तर त्या पिकामध्ये क्रॉप कव्हर नावाचा एक प्रकार आहे. आता तुमचा जो मधला आठ फुटाचा पट्टा आहे दोन ओळीमधला, तिथं काय करतात ते अनेक प्रकारची प धान्य आहेत, म्हणजे उंच वाढणारे, जमिनीवर पसरणारे, मध्यम वाढणारे, फुले येणारे, ते सगळे मिक्स करतात.
हो,
किंवा जे मुळावर गाठी येणारे म्हणजे तृणधान्य वगैरे, कडधान्य वगैरे, ते सगळं मिश्र करतात आणि ते असं दाट विस्कटून देतात त्या पट्ट्यामध्ये.
बरोबर. पट्ट्यामध्ये.
त्यामुळे काय होतं, चांगल्या प्रकारचं आच्छादन पण तयार होतं, तिथं तण येत नाही आणि प्रत्येक मुळावर किंवा त्या पिकावर वाढणारे विशिष्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे विश जीवाणू असतात, बुरशी असतात, ज्या की फायदेशीर असतात, त्या तिथं विकसित होतात. आणि त्यानंतर मग का कालांतराने ते ते जे क्रॉप आहे ब्रश कटरने किंवा दुसऱ्या यंत्राने तिथं जागेवर झोपवतात. तर त्याचं सेंद्रिय कर्ब पण तयार होतं आणि उत्पादकता वाढते आणि तुमचा सेंद्रिय कर्ब उडून जात नाही.
बरोबर
आणि माझा सुद्धा आणि शास्त्रात सुद्धा असा अनुभव आहे की यावर्षी फळगळ जिथं झाली तिथं शेतकरी जास्त प्रमाणात मशागत करत होते आणि ज्यांनी मशागत कमी केलेली आहे किंवा करतच नाहीत तिथली फळगळ कमी होते.
बरोबर.
आणि का दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे मोसंबीमध्ये आपण टनाने उत्पादन काढतो, पण त्या प्रमाणात आपण त्याला खतं देत नाहीत आणि खतं दिली तरी ती सगळी रासायनिक देतो आपण जास्तीत जास्त, शेणखतं मिळत नाहीत.
नाही
मग शेणखतं जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्हाला घरच्या घरी शेतात ते शेतात तुम्हाला ही शेणखत तयार करण्याचा कारखाना आहे. ब्रश कटर मारून तुम्ही जागच्या जागेवर तुम्ही ते तण झोपू शकता आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढू शकता.
आहे ना. हो,
आणि सेंद्रिय कर्ब जास्त झाला की ते जे टाकलेली तुमची खतं आहेत, रासायनिक खतं किंवा जमिनीमध्ये जे असतात फिक्स झालेली, ते उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा ते करतात. कारण त्या सेंद्रिय कर्बावर जे बॅक्टेरिया जगत असतात, त्याचं खाद्य आहे बॅक्टेरियाचं शे शे शेणखत किंवा सेंद्रिय कर्ब, तर ते जास्त त्याचं मल्टिप्लिकेशन होतं आणि ती टाकलेली खतं सुद्धा त्याला अवेलेबल होतात.
ॲक्टिव्ह.
सेंद्रिय कर्ब जास्त असला की रोग प्रतिकारशक्ती झाडातली वाढते, कारण त्याला वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य त्याला पिकाला खायला मिळतात आणि कुठला रोग येत नाही, काय येत नाही आणि तुमची फळगळ होत नाही. त्यामुळे आता तुमचं पाहून काय शेतकरी करतायत का अशा प्रकारची, म्हणजे मशागतच करत नाहीत आता आता
हो, आपण आतापर्यंत चार पाच याच्याबद्दल शिबिरं घेतले मळ्यामध्ये, चर्चासत्र पण ठेवले.
हां हां
त्याच्यामध्ये आपले शास्त्रज्ञ पण बोलले होते, केवीकेचे पण शास्त्रज्ञ आले होते.
हां
तर मार्गदर्शन केलं गावामध्ये पण, आजूबाजूला पंचकृषीत आणि तालुक्यात मोठ्या प्रमाणात या बागेचं अनुकरण करण्याचा प्रयत्न शेतकरी पैठण तालुक्यातले करत आहेत.
हां. आता याला विना मशागतीला जगामध्ये अनेक नावं आहेत. ते एस आर टीमध्ये सुद्धा हा हेच तत्व आहेत.
हेच प्रकार.
एस आर टीमध्ये सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक, परंतु जगामध्ये या शेती पद्धतीला ज्या नावाने ओळखलं जातं ती म्हणजे रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर. रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर म्हणजे आपल्या पूर्वजाची जी शेती होती, जमीन होती, ती तशा प्रकारची शेती तयार करणं, म्हणजे एकदम सुपीक जमीन तयार करणं आणि उत्पादन खर्च पण कमी करणं.
बरोबर.
आता मला सांगा की तुमचा उत्पादन खर्च सुद्धा यातला कमी झाला असेल, कारण तुम्हाला ब्रश कटरचाच फक्त खर्च आहे, रस्ता बाकीचा तुम्हाला कुठला कुठलाच खर्च नाही, वीडसाईड मारायचा खर्च नाही, निंदणीचा खर्च नाही, वखरणीचा खर्च नाही.
कमी झालं आहे. हो, बाकीचा खर्चच नाही.
आणि जी जमीन झाकून राहते तिथं ओलावा पण टिकून राहतो, पाणी कमी लागतं.
हो, कमी.
दुसरी गोष्ट, जमीन झाकून राहिल्यानंतर, ओलावा टिकून राहिल्यानंतर तुमचा जो उपयुक्त जीवाणू आहे, उपयुक्त बुरशी आहेत, त्याची वाढ पण फार फास्ट होते. आणि ज्या जमिनीमध्ये मशागत बिलकुलच होत नाही तिथं मायक्रोरायझा नावाची जी बुरशी आहे ती फार मोठ्या प्रमाणात वाढते. मायक्रोरायझा नावाची बुरशी अशी आहे की त्याला जर तुमच्याकडे पाण्याची टंचाई असेल तर त्या काळामध्ये त्याला पाणीसुद्धा आणून देते ती बुरशी त्या पिकाला. जी न्यूट्रिएंट कमी पडलेले आहेत अन्नद्रव्ये ते सुद्धा त्याला आणून देण्याचं काम मायक्रोरायझा करते. मशागत केली की त्यांचं जे जाळं आहे ते तुटून जातं त्या मायक्रोरायझाचं, त्यांची घरं जी आहेत ती उद्ध्वस्त होतात. त्यामुळं कमीत कमी मशागत करून किंवा मशागत न करता तुम्ही हा जो प्रयोग करताय तो निश्चितच चांगला प्रयोग आहे.